सुस्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुनच्या वाढदिवसाची तयारी सुरू असते. ते सर्व बघून प्रताप म्हणतो की अरे आवरा आवरा, झाली का सर्व तयारी करून? तर अस्मिता म्हणते की तुम्ही अर्जुनच्या वाढदिवशी काही गिफ्ट वगैरे काही आणलं का? त्याच्याशिवाय बड्डे कसा सेलिब्रेट होणार? ते ऐकून कल्पना म्हणते की अस्मिता, तुला जर एवढं वाईट वाटतं तर तूच गिफ्ट आणायचं ना. तर अस्मिता चेहरा फिरवते. प्रताप म्हणतो की अरे कशाला तुम्ही एवढी चर्चा करता, अर्जुनला तरी त्या गिफ्टचं एवढं कुठं कौतुक आहे. तेवढ्या चैतन्य तिथे येतो आणि प्रताप चैतन्याला बघत म्हणतो की अरे वा चैतन्य तू. वा चैतन्याला बघून अश्विन लगेच चैतन्याकडे येतो आणि चैतन्याचे तोंड दाबत म्हणतो की अगदी वेळेवर आलास. तर चैतन्य हसू लागतो. इकडे आता सायली ही अर्जुनसाठी केक तयार करत असते. तर कल्पना म्हणते की बरं झालं का आता डेकोरेशन केकचं सायली, आपण अर्जुनला बोलवायचं का? तर मात्र सायली ही आता वेगळ्याच विचारात आणि आठवणीत हरवून गेलेली असते. ते बघून कल्पना ही सायलीकडे बघते. एवढ्या सायलीला गुचक्या लागू लागतात. तर कल्पना सायलीला पाणी आणायला जाते. तर तेवढ्या चैतन्य आणि अश्विन सुद्धा सायलीजवळ येतात आणि तो केक बघू लागतात. कल्पना सायलीला पाणी देते, पण सायलीच्या गुचक्या काही थांबायला तयारच नसतात. कल्पना विमलला म्हणते की आतून थोडासा गुळ आण, त्यावरती पाणी पी सायली. इकडे आता कुसुमच्या घरी कुसुम आणि प्रतिमा ही झोपलेली असताना अचानकच झोपलेल्या प्रतिमासमोर आपला कसा अपघात झाला होता, आपली कार कशी दरीत कोसळली आणि ते सर्व क्षण आता प्रतिमाच्या स्वप्नामध्ये येत असतात आणि ते सर्व क्षण आठवून प्रतिमा ही खडबडून जागी होते. उठून बसत प्रतिमाला सुद्धा आता गुचक्या लागू लागतात. इकडे आता नागराज हा घाईघाईने तन्वीकडे येतो. तेव्हा तन्वी म्हणते की आलात का? आणि एरवी तर मोठमोठ्या गप्पा मारत असतात, आता काय झालं? तेव्हा नागराज म्हणतो की मला काय झालं? तन्वी म्हणते की ते ॲक्सिडेंटचं तुम्हाला माहीत होतं तर मला सांगायचं ना, तर मी 3-4 दिवस अगोदरच रडायला सुरुवात केली असती. माझ्या ॲक्सिडेंटचा दिवस मलाच लक्षात नाही, हे कसं काय? नागराज म्हणतो की इथे मी तुझ्या कामासाठी आलो आणि तू मलाच. तेव्हा नागराज जाऊ लागतो. तेव्हा तन्वी म्हणते की एक मिनिट, काय काम आहे? तर नागराज तन्वीला म्हणतो की हा video बघ तन्वी, तुझ्या खूप उपयोगाचा येणार आहे. तेव्हा लहानपणीच्या अर्जुनचा बड्डेचा तो video आता तन्वी बघते. इकडे आता सुभेदारांच्या घरात कल्पना प्रतापकडे येऊन गप्पा मारत असते. तर आता इकडे सर्वजण मौज मजा मस्ती करतात. तर आता इकडे कल्पना म्हणते की आज म्हणजे प्रत्येक वर्षी आपण अर्जुनचा वाढदिवस रात्री 12 वाजता सेलिब्रेट करतो, पण आज सायलीमुळे जरा जास्तच तयारी झाली. तर प्रताप म्हणतो हो. तर आता प्रताप म्हणतो की आपण रविराजकडे बड्डेचं आमंत्रण घेऊन गेलो, पण तो आलाच नाही आणि त्याने स्पष्ट आपल्याला नाही म्हणून सांगितलं. पूर्णाजी जर असती तर कदाचित तो आला असता. इकडे आता अश्विन सायलीकडे येत म्हणतो की वहिनी झालं का तुझं, बोलू का आता अर्जुनला?
तर लगेचच सायली म्हणते की तुम्ही असं करा, त्यांना फोन करा, मग ते झोपेतून जागे होतील आणि त्यांना मी झोप तिथे शेजारी नाही आहे हे कळेल आणि मग ते लगेचच येतील. तर अश्विन म्हणतो की ही छान आयडिया आहे वहिनी. तर इकडे अश्विन हा रात्री 12 वाजता आता अर्जुनला फोन करतो आणि अर्जुन झोपेतून उठत मोबाईल घेतो आणि म्हणतो की अश्विन का एवढ्या 12 वाजता फोन करतोय? तर तेवढ्यात अर्जुनला सायली त्याच्या शेजारी झोपली नसल्याचे दिसते आणि अर्जुन विचार करतो की सायली कुठे गेली आणि घाईघाईने घरात काही प्रॉब्लेम तर झाला नसेल ना, असा विचार करून अर्जुन हा खाली येतो. तर हॉलमध्ये सर्वत्र अंधार असतो आणि आता त्या अंधारात हॉलमध्ये अर्जुन इकडे तिकडे एरझऱ्या मारून सायलीला शोधत असतो आणि मोबाईल बघत असतो आणि अचानक लाईट लागतात आणि पळतच कल्पना येत अर्जुनला मिठी मारते. तर अश्विन, चैतन्य सर्वजण आता अर्जुन भोवती पिंगा घालून अर्जुनला मिठी मारतात. तर आपला बड्डे आणि त्याची एवढी तयारी केलेली बघून अर्जुनला खूप आनंद झालेला असतो आणि प्रेमाने अर्जुन हा सायलीकडे बघतो. तर सायली ही डोळ्याने अर्जुनला खुणावते आणि आता सर्वजण अर्जुनला मिठी मारतात. तर आता अर्जुन केक समोर बसत म्हणतो की मला वाटलं की माझा बड्डे तुम्ही विसरला असताल आणि यावर्षी माझा बड्डेच होत नाही म्हणून. प्रताप म्हणतो की असं कसं विसरेन आम्ही. आणि लगेचच तो सायलीने बनवलेला अर्जुनच्या नावाचा केक बघून अर्जुन खूप खुश होतो. अश्विन म्हणतो की वहिनीने बनवला, आम्ही फक्त थोडीशी मदत केली. तर आता अर्जुनला सुद्धा खूप हायसे वाटलेले असते. तर सायली अर्जुनला वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देते. कल्पना म्हणते की अर्जुन अजून केक कापलेला नाहीये आणि सायली तू सुद्धा बरं का. तर विमल म्हणते की अहो आमच्या सायली ताईला खूप त्रास होतोय ना. तर हसतच चैतन्य म्हणतो की आमच्या वहिनींना असं सर्वांच्या समोर विश करता येत नाहीये. तर अर्जुन हसू लागतो. तर आता इकडे सर्वजण अर्जुनला केक कापण्यासाठी सांगतात तेव्हा चाकू घेताच अर्जुनला आता रविराज तिथे आले नसल्याचे आठवते आणि आता लहानपणी रविराज कसा अर्जुनला हॅपी बर्थडेचे विश करून अर्जुनसोबत त्याने केक कापला होता हे अर्जुनला आठवतं. तर एका बड्डेच्या वेळेस रविराज आला नव्हता, तर माझा बड्डे रविराजशिवाय होऊच शकत नाही, मी घेऊन येतो त्यांना असे म्हणत आता अर्जुनने रविराजला आणलेले हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येते आणि लगेच अर्जुन आता केक कट करणार एवढ्यात दरवाजात तन्वी आणि रविराज येऊन रविराज म्हणतो की येऊ का आत? तर सर्वजण रविराजकडे बघतात. रविराजला बघून सर्वजण उठून उभा राहतात. तर प्रताप म्हणतो रविराज ये ना. तर हसतच अस्मिता म्हणते तन्वी मी किती तुझी वाट बघत होती, मला वाटतं की तू यावर्षी येतच नाही वाटलं. सायली म्हणते की सर तुम्ही अगदी वेळेवर आला, हे आता केक कापणारच होते. तेवढ्यात विमल म्हणते की सायली रविराज सर आल्यानंतर तुमची उचकी थांबली, असं कसं काय झालं? तेव्हा सर्वजण आता सायलीकडे बघू लागतात. कल्पना म्हणते की भाऊजी तुम्ही आमच्या आमंत्रणाचा मान ठेवून इथे आलात तर खूप बरं वाटलं. अस्मिता म्हणते की अगं तन्वी या वर्षीचा अर्जुनचा वाढदिवस नेहमीसारखा नाही होणार, तो केक बघ ना सायलीने बनवलाय.
तो केक बघ ना किती बोरिंग आहे. तेव्हा तन्वी म्हणते की अगं त्या सायलीला सवयीच आहे. आश्रमात जर कुणाचा बड्डे असला तर मी तिला म्हणायचे आपण बाहेर जाऊयात ना, तर ती नाहीच म्हणायची. तिला सगळं स्वतःच करायचं असतं. कल्पना म्हणते की अगं तन्वी, आपल्या माणसांसाठी ना सर्व आपल्या हातानेच करावायचं असतं. तर आता प्रताप म्हणतोय की सर्वजण आले तर आपण केक कापूयात. तर अश्विन म्हणतो रविराज सर तू काही बोलत नाहीये. तेव्हा मी पूर्ण आजीच्या नातवाच्या बड्डेला आलो असे रविराज आता सर्वांकडे बघत बोलू लागतो. त्यानंतर अर्जुन हा केक कट करतो तर सर्वजण टाळ्या वाजवत अर्जुनला हॅपी बड्डेची विश करतात. केक कट केल्यानंतर अर्जुन हा प्रतिमाच्या फोटोकडे बघतो आणि म्हणतो की यावर्षी म्हणजे दरवर्षी या दिवशी मला प्रतिमा आत्याची खूप आठवण येते, यावर्षी पूर्णाई नाही आहे. अर्जुन म्हणतो की डॅड तुम्ही पूर्णा आजीला video कॉल करता का? तर तन्वी म्हणते की आत्ता 12 वाजता पूर्णा आजी झोपली असेल. अर्जुन म्हणतो बरोबर आहे, उद्या मी तिच्याशी बोलेन आणि यावर्षी ती या वेळेला इथे असायला हवी होती. इकडे आता नाटक करत तन्वी आणि अस्मिता म्हणतात की आम्हाला सुद्धा पूर्ण आजीची खूप आठवण येते. तेव्हा सायली म्हणते की पण पूर्ण आजी प्रतिमा आत्यासाठी अभिषेकच करायला गेल्यात ना. तेव्हा रविराजला ते ऐकून मोठा धक्का बसतो. हसतच सायली म्हणते की माझी खात्री आहे पुढच्या वर्षी हा वाढदिवस साजरा करायला प्रतिमा आत्या इथे असणारच. तर रविराज खुश होतो. कल्पना म्हणते सायली तू म्हणतेस तसंच होईल, पुढच्या वर्षी भाऊजी आणि प्रतिमा जोडीने बरोबरच येतील. तर त्यानंतर अर्जुन हा प्रतापला केक भरवतो तर कल्पना अर्जुनला आणि सर्वजण आता एकमेकांना केक भरवतात. त्यानंतर तन्वी ही अर्जुनला केक भरवण्यासाठी येते तर केक आपल्या हातात घेत अर्जुन thank you म्हणतो आणि तो बाजूला ठेवतो. तेव्हा तन्वीला मोठा धक्का बसतो आणि तन्वीचा खूप मूड ऑफ झालेला असतो. तर आता इकडे रविराज विचार करतो की प्रतिमा एवढ्या दिवस तुला वाट बघावी लागणार नाही, लवकरच मी तुला शोधून काढेन. तर ते बघून प्रताप म्हणतो की रविराज अरे कसला विचार करतोयस? तेव्हा अश्विन म्हणतो की अगं वहिनी वाट कशाची बघतेस, भरव ना दादाला केक. तर कल्पना म्हणती भरव भरव. आणि लगेच सायली ही केकचा तुकडा घेऊन आता अर्जुनला भरवणार. तर अर्जुन लगेच सायलीसमोर तोंड करतो, पण सायली लगेचच अर्जुनच्या गालाला तो केक लागतो. ते बघून रविराजला लहानपणीच्या तन्वीची आठवण येते आणि लहानपणी तन्वीकडून सुद्धा अर्जुनच्या गालालाच केक लागला होता हे आता रविराजला आठवतं. इकडे आता ते बघून सर्वजण हसू लागतात. तर आता इकडे प्रतिमाला जाग येऊन ती भर रात्री 12 वाजता मंदिरात जाऊ लागते. तेव्हा उठून उभा राहत कुसुम म्हणते की अहो कविता ताई थांबा थांबा, कुठे चाललात? तर हात जोडत प्रतिमा म्हणते की मंदिरात चालले. तर आता लगेचच प्रतिमा ही मंदिरात जाऊ लागते आणि इकडे आता रविराज तेथून जाऊ लागते. तर तेव्हा सायली म्हणते की थांबा सर.
पळत येऊन आता सायली ही रविराजच्या पाया पडते, तेव्हा आपोआप रविराजच्या हात सायलीच्या डोक्यावर जाऊन आयुष्यमान भव असा रविराज सायलीला आशीर्वाद देतात आणि तो आशीर्वाद मिळताच आता सायलीचे डोके थांबलेले असते. तर आता इकडे लगेच रविराज येताच गुचकी तर आशीर्वाद देताच डोके थांबून सायलीचा त्रास थांबलेला असतो. तर आता इकडे देवळात येऊन प्रतिमा आता काय करणार हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.